उमरेड पोलिसांनी ट्रकमध्ये अवैधरित्या वीस जनावरांना निर्दयतेने कोंबून नेणाऱ्यांविरुद्ध कारवाई करत वीस गोवंशांची सुखरूप सुटका केली आहे. अठरा जून रोजी पोलीस शिपाई रमेश टेकाम यांना मोहपाकडून उमरेडकडे एका ट्रकमध्ये कत्तलीकरिता अवैध जनावरांची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पंच आणि पोलीस स्टाफसह मोहपा शिवार येथे नाकाबंदी केली असता सदर ट्रक येताना दिसला. सदर ट्रक थांबवून ट्रकची पाहणी केली असता ट्रकमध्ये वीस जनावरे, यात सतरा पांढऱ्या रंगाचे बैल, एक काळ्या रंगाचा बैल, एक लाल रंगाचा गोरा बैल, एक काळ्या रंगाचा गोरा बैल असे एकूण वीस जनावरे होते. या जनावरांना अतिशय निर्दयतेने रस्सीने बांधून कोंबून वाहतूक करण्यात येत होती. पोलिसांनी गोवंश जनावरे एकूण किंमत सहा लाख आणि दहा चक्का ट्रक किंमत बारा लाख असा एकूण अठरा लाखाचा माल जप्त केलाय. पोलिसांनी ट्रक चालकास विचारपूस केली असता सदर जनावरे एकतीस वर्षीय मोहम्मद महफूज कुरेशी, राहणार कामठी, जिल्हा नागपूर याचे असल्याचे समजले. सदर इसमाविरुद्ध तसेच ट्रक चालक चौतीस वर्षीय जावेद बेग समीक बेग मिर्झा, राहणार नागपूर या दोन आरोपींविरुद्ध उमरेड पोलीस स्टेशन येथे संबंधित कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. पोलिसांनी केलेल्या या कार्यवाहीमुळे वीस जनावरांना जीवनदान मिळाले आहे. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.